सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नवे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी तरी वर तोंड करून घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतो अहो घरातील दोन सदस्य सलग दोन निवडणुकीत अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले हे अजितदादांचं यश तू सुनील तटकरे सुद्धा आता जे निवडून आले ते स्वतःच्या हिमतीवर निवडून आलेत अजितदादांचं त्याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन नाही आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेगोट्या मारू नका अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून दोन आमदार निवडून आणावेत आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या हो